मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 2. हेमा आणि केशव. झुंजारने तिला व्यवस्थित पाहण्यापूर्वी तिच्या स्वागताचा जंगी बेत आखला होता व त्यासाठी तिच्यावर झडप घालण्याची तयारीही केली होती. पण तिला पाहिल्यानंतर तो म्हणाला, मेहरबानी करून हातातील ट्रे खाली पाडू नकोस. ती दचकली. त्वरेने त्याच्याकडे वळली. पण त्याने तिच्या हृदयावर रोखलेले पिस्तूल पाहूनही हातातील ट्रे तिने खाली पाडला नाही. झुंजारराव, तुम्ही मला किती घाबरविलेत, ती म्हणाली. ही तर केवळ सुरुवात आहे, तो म्हणाला. तू तुझ्या हातातील ट्रे त्या पलीकडच्या टेबलावर ठेवून आपले दोन्ही हात वर का उचलीत नाहीस? त्यामुळे मला तुझ्या गुप्त जागा तपासता येतील व त्यात किती सुरे, बाण, मशीन गन्स आणि बॉम्ब दडविले आहेत ते पाहता येईल. तिने हसतच सांगितल्याप्रमाणे केले आणि आपले दोन्ही हात वर उचलीत म्हणाली, पण मी या डावात भाग घेत नाहीच. मी सुद्धा भाग घेत नाही, तो म्हणाला. तुम्ही आमच्यावर रागावणार नाही अशी मला आशा वाटते. तुम्ही दुसऱ्यावर हल्ला चढविता तेव्हा तुम्हाला तसला धोका पत्करावाच लागणार, झुंजार म्हणाला. आता मी तुम्हा दोघांवरही गोळ्या झाडून येथून निघून जाणार आहे. ती विस्फारित नेत्रांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली, तुम्ही जर ही गोष्ट इतकी मनाला लावून घेतली आणि आम्हाला खरोखरच ठार केलंत तर ते भयंकर होणार नाही काय? मी तुम्हाला खरोखरच ठार करणार आहे, झुंजार म्हणाला. फक्त मी शिष्टाचाराबद्दल विचार करण्यासाठी तुला प्रथम ठार करावे की नंतर एवढेच ठरवायचे आहे. तिने अनेकदा आपल्या सुंदर डोळ्यांची उघडझाप केली. तिच्या चर्येवरील आनंद मावळलेला दिसला. तिचा मदतनीस आता जमिनीवरच उठून बसला होता व आपल्या दोन्ही हातांनी तोंड व डोळे चोळीत होता. आपणाला स्वच्छ दिसावे यासाठी त्याची ही धडपड असावी. अरे केशव, मला वाटते हे आपणावर रागावले आहेत, ती म्हणाली. तू नेहमीच प्रमाणाबाहेर ताणण्याचा का प्रयत्न करतोस? त्या तरुणाने आपली नजर झुंजारवर स्थिर केली व तो म्हणाला, माझे नाव केशवचंद्र पाठक आणि ही हेमा तोरणे.
झुंजारने मान डोलावली. आता पुन्हा त्याच्या चर्येवर नेहमीच्या मिश्कील छटा उमटल्या होत्या. तो म्हणाला, तुमची ओळख झाल्याबद्दल आनंद होत नाही, पण हा काय प्रकार हे जर तुम्ही मला सांगाल तर कदाचित मी तुमचे प्राण घेणार नाही. आम्ही मानसशास्त्राचे विद्यार्थी आहोत, केशवने सुरुवात केली. वर्गात तुम्ही शेवटून पहिले असणार यात शंकाच नाही, झुंजार म्हणाला. केशवमध्ये आपल्या जोडीदारिणीचा खेळकरपणा मुळीच नव्हता. त्याच्या अंतर्यामी काही खळबळ उडाली आहे असे दिसत होते. तो आपला प्रत्येक शब्द अगदी गंभीरपणे उच्चारित होता. त्यामुळे झुंजारला त्या तरुणाबद्दल अविश्वास आणि तिरस्कारही वाटत होता. तो तरुण वेडा असावा असेही त्याला वाटत होते, कारण त्या रात्री 10 वाजल्यापासून घडलेली एकही गोष्ट शहाणपणाची नव्हती. हा एक प्रकारचा खेळ आहे. याला मृत्यूचा डाव म्हणतात, गंभीर स्वरात केशव म्हणाला. यात शिकारी आणि सावजे असतात. अर्थातच यात कुणी खरे जखमी होत नाही, पण मी माझे हात खाली केले तर चालेल काय? हेमाने विचारले. आधी तू तशीच पुढे ये, झुंजार म्हणाला. तुझी झडती घेऊन तुझ्याजवळ कोणती हत्यारे आहेत हे मला पाहिले पाहिजे. ती दोन्ही हात वर उचलूनच जवळ आली. झुंजारने हळूवार हाताने पण कसोसीने तिच्या मानेपासून गुडघ्यापर्यंत तिची झडती घेतली. तो तसे करीत असताना ती मनपूर्वक म्हणाली, झुंजारराव, तुमची अशी प्रत्यक्ष भेट झाली याबद्दल मला किती आनंद होत आहे म्हणून सांगू. महानंदा, तू ते मुळीच सांगू नकोस, झुंजार म्हणाला. आता तुला तुझे हात खाली करण्यास हरकत नाही. ती मीच होते हे तुम्हाला कसे समजले? तिने हसत विचारले. ते शोधून काढायला मला बरेच डोके खाजवावे लागले, झुंजार म्हणाला. तुझ्या या मित्राचा आवाज मात्र अगदीच बारीक आणि या कामाला योग्य नाही. तुम्ही विनोदीही आहात, ती त्याच्याकडे आदराने पाहत म्हणाली. आणि तुमच्या फोटोपेक्षा तुम्ही दिसण्यात कितीतरी छान आहात. केशव, तुला नाही तसे वाटत? केशव उभा राहिला आणि म्हणाला, तू आम्हाला चहा थंड होण्यापूर्वी का देत नाहीस?
झुंजारराव, तुम्ही घेणार ना? नको. इतके प्रकार घडूनही मी जिवंत राहिलो आहे. विषमिश्रित चहा घेऊन मला मरायचे नाही. आता फक्त विषप्रयोगाचा प्रकारच तेवढा शिल्लक राहिला आहे. पण आता डाव संपला आहे. तिघांसाठी चहाचे प्याले तयार करीत हेमा म्हणाली, आता आणखी शिकार करायची नाही. झुंजारराव, तुम्हाला जो त्रास झाला त्याबद्दल मला वाईट वाटते. हे घर माझ्या बाबांच्या मालकीचे आहे व बाबा ते विकण्याचा प्रयत्न करीत आहेत. निदान स्वयंपाकघर तरी शाबूत आहे म्हणून चहा तयार करता आला. झुंजारने त्यांच्याबरोबर चहा घेण्यास काही हरकत नाही असे ठरविले आणि तो म्हणाला, हा तुमचा मृत्यूचा डाव म्हणजे काय? तो खेळ जरा चमत्कारिक आहे पण वाईट नाही. ती म्हणाली, या केशवरावला भान राहत नाही, पण बहुतेक जण त्याकडे गंमत म्हणून पाहतात. तुम्हाला आणखी दूध हवे आहे काय? थोडेसे घाला. झुंजार म्हणाला. यात भाग घेणाऱ्यांची शिकारी आणि सावजे अशी विभागणी करण्यात येते. केशवने खुलासा केला. हा खेळ सर्व विश्वविद्यालयातून खेळण्यात येतो. ती म्हणाली. तू ते मलाच सांगू देशील तर बरे होईल. केशव तिच्यावर चिडून म्हणाला. तिने खांदे उडविले आणि ती झुंजारजवळ उभी राहिली. निष्ठावान पुजारी आपल्या आराध्य दैवताकडे पाहतो तशी ती झुंजारकडे पाहत होती. कधीकधी शिकारी आणि सावजे यांच्या जोड्या चिठ्ठ्या टाकून ठरविल्या जातात. केशव म्हणाला. आमचे शिक्षक राम दंडवते यांनी अभ्यासाचाच एक भाग म्हणून हा डाव तयार केला आहे आणि आमचे प्रमुख डॉक्टर माडीवालेही आम्हाला उत्तेजन देत असतात. केशव शिक्षकांबद्दल आणि डॉक्टरांबद्दल अशा प्रकारे बोलत होता की त्यालाच त्यांच्यापेक्षा कितीतरी परीने ज्ञान आहे असे वाटावे. त्यामुळे झुंजारला वाटले की त्या विचित्र डावाचा खरा प्रवर्तक केशवच असावा. शिकाऱ्यांना सावजे कोण हे सांगितले जाते, पण सावजांना मात्र आपण कुणाच्या मृत्यूच्या यादीत आहोत हे माहीत नसते. केशव पुढे म्हणाला, नंतर शिकारी अगदी अजब युक्त्या योजून आपल्या सावजाला ठार करण्याचा प्रयत्न करतो. पण आज रात्रीच्या तुझ्या युक्त्या निदान त्याच्यातील एखादी युक्ती जर यशस्वी झाली असती तर भलताच घोटाळा झाला नसता काय? झुंजारने हसून विचारले. केशवला विनोदाचे अंग मुळीच नव्हते हे त्याने पुन्हा एकदा सिद्ध केले. तो जवळजवळ खुनशीपणे चिडून म्हणाला, मला यश मिळाले असते हे तुम्ही नाकारता काय? झुंजारने त्या तरुणाकडे अभ्यासू नजरेने पाहिले आणि त्याच्याबरोबर खुनाची चर्चा करणे म्हणजे आपला वेळ फुकट घालविणे आहे असे ठरविले. तो म्हणाला, ते तुझे तूच ठरवायला हवे. केशवला मार्क मिळविण्याबद्दल चिंता वाटत आहे. हेमाने खुलासा केला, नुसता खून केल्याने फार कमी मार्क मिळतात. उदाहरणार्थ एखादा मोटारीतून खाली उतरत असताना त्याच्या पाठीवर गोळ्या झाडल्या तर फार तर 1-2 मार्क मिळतील. मी त्या बंदुकीतून गॅस उडविणाऱ्या खेळण्यातील शिपायाची युक्ती शोधून काढली त्याबद्दल मला 4 किंवा 5 मार्क मिळायला हवेत. केशव म्हणाला. आणि जर एखाद्या निरपराधी आणि बाजूला उभा असणाऱ्या माणसाला मारले तर 3 मार्क कापले जातात. हेमा म्हणाली. ज्याला 10 मार्क मिळतात त्याला विजेता मानले जाते आणि बक्षीसही मिळते. असा तुमचा मृत्यूचा डाव आहे तर. झुंजार म्हणाला. पण मला यात का गोवण्यात आले ते सांगाल काय? माझे मानसशास्त्राचे सल्लागार राम दंडवते यांनी माझ्याबरोबर 100 रुपयांची पैज लावली. ते म्हणाले की मी महान झुंजार यांना ठार करू शकणार नाही. केशव म्हणाला, आणि खरे सांगायचे तर मलाही ते काम फार अवघड आहे असे वाटले होते. हा एक खेळ आहे आणि तुम्ही मला आज रात्री ठार केले नाही हे जरी खरे असले तरी तुम्ही हा खेळ नित्याप्रमाणे खेळला नाही असे म्हणावे लागेल. झुंजार म्हणाला. माझी सावज म्हणून निवड करण्यात आली आहे हे तुम्ही मला कळविले नव्हते. परिस्थिती तशी होती. केशव म्हणाला. मी तुम्हाला तसे कळवू शकणार नाही हे दंडवतेंना माहीत होते. तो पैजेचाच एक भाग होता. शिवाय तुम्ही नेहमीच सावध असणार असे आम्ही गृहीत धरले होते. अहो, त्यांना भीती वाटत होती की तुम्ही यात भाग घेणार नाही. हेमा म्हणाली. शिवाय कॉलेजबाहेरच्या कुणातरी माणसाच्या मागे आम्ही लागणार आहोत हे डॉक्टर माडीवालेंना समजतं तर त्यांनी ओरडून सारे आकाश डोक्यावर उचलले असते. मला वाटते ते आम्हा विद्यार्थ्यांपेक्षाही यात अधिक रस घेतात.
तुमची आणि त्यांची आणखी काही मिनिटांतच भेट होईल. केशव म्हणाला. मी आता पैज जिंकली आहे तेव्हा त्यांना ते समजले किंवा नाही याची मला पर्वा नाही. माझी आणि त्यांची भेट होणार? झुंजारने विचारले. होय, समारंभाच्या वेळी. आता खेळाची एक फेरी संपली आहे आणि मृत्यूच्या डावात यशस्वी झालेल्यांना बक्षिसे देण्यात येणार आहेत. हेमा म्हणाली. मी माझी विद्यार्थीदशा केव्हाच उलटली आहे आणि आज रात्री मला कित्येक वेळा ठार करण्यात आल्यामुळे मला वाटते मी माझ्या घरी जाणे बरे होईल. मला ज्यांनी या डावात ओढले त्यांना क्षमा करण्याचाही प्रयत्न मी करणार आहे. झुंजार म्हणाला. हेमाने आपल्या दोन्ही हाताने त्याचा एक हात पकडला आणि तो जोरजोराने हलवीत ती म्हणाली, तुम्ही अशी आमची निराशा करू नका. तुम्ही येणार हे मी सर्वांना सांगितले आहे आणि तुमच्याच हस्ते तर बक्षिसे वाटण्यात येणार आहेत. मृत्यूच्या दारातून बक्षिसे? झुंजार बुचकळ्यात पडून म्हणाला. होय, त्यावेळी प्रत्येक विजेता त्याने केलेल्या खुनाबद्दलची माहिती देणार आहे. तुम्हाला ते आवडेल. तुम्ही तुमचा इतका वेळ खर्च केला आहे तेव्हा आमच्यासाठी आणखी थोडा वेळ काढा. हेमा, तुला नाराज करणे माझ्या जीवावर येते. झुंजार म्हणाला. ठीक आहे, चला. हेमाची लाल मोटार त्या घरापासून थोड्याच अंतरावर उभी करण्यात आली होती. त्याच मोटारीतून झुंजारवर मशीनगनचा मारा करण्यात आला होता. ते सर्वजण त्या छोट्या मोटारीत बसून झुंजारची मोटार उभी होती तेथे गेले. नंतर झुंजार आपल्या मोटारीत बसून त्यांच्या मागून गेला. तेथून ते जोगेश्वरी येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या विश्वविद्यालयात गेले. हेमाने तिची मोटार थांबविली. त्या इमारतीवर मानसशास्त्र आणि समाजशास्त्र अशी पाटी लावली होती. त्या इमारतीच्या खाली तळमजल्यावरील काही खिडक्यांतून तेवढा प्रकाश दिसत होता. मंडळी अद्याप आलेली नाही, पण राम दंडवते असणार. आपण त्यांना आत जाऊन भेटू व नंतर आमच्या क्लबमध्ये जाऊ. हेमा झुंजारला म्हणाली. हे ठिकाण तर अगदी ओसाड पडलेले दिसते. झुंजार म्हणाला. आमची एक टर्म संपली आहे, त्यामुळे बहुतेक विद्यार्थी आपापल्या घरी गेले आहेत. फक्त मृत्यूच्या डावात भाग घेणारेच अद्याप येथे आहेत.
अर्थात ते सर्वच मानसशास्त्राचे विद्यार्थी नाहीत. हेमाने झुंजारला तेथल्या एका वर्गात नेले आणि ती झुंजारचा हात घट्ट पकडून म्हणाली, शेवटी आम्ही यांना पकडलेच झुंजारराव. हे आमचे राम दंडवते, मानसशास्त्राचे शिक्षक. तुम्ही कोण हे त्यांना माहीत आहेच. राम दंडवते उभा राहिला आणि हस्तांदोलनासाठी उभा राहत म्हणाला, तुमची भेट झाली याबद्दल मला आनंद होतो. तो झुंजारबरोबर हस्तांदोलन करीत म्हणाला. दंडवते, तुम्ही पैज हरलात. आता मला 100 रुपये द्यायला हवेत. केशव गर्वाने म्हणाला. हा खून 5 प्रकारे करावयाचा होता आणि सर्वच माझ्या योजनेप्रमाणे घडले आहे. मी तुझे अभिनंदन करतो. कपाळावर लहानशी आठी चढवून दंडवते म्हणाले. आणि त्याने पुढे केलेली 100ची नोट केशवने खेचूनच त्याच्या हातून घेतली. दंडवते झुंजारला म्हणाला, तुम्हाला केशव आणि हेमा यांनी मृत्यूच्या डावात खेचले म्हणायचे? होय, तो डाव मोठा मजेशीर आहे. झुंजार म्हणाला. मानसशास्त्राच्या दृष्टीने त्या खेळाला महत्त्व आहे. दंडवते म्हणाला. डॉक्टर माडीवाले हे मानसशास्त्र विभागाचे प्रमुख आहेत. मी त्यांना मदत करीत असतो. तुम्हाला यात गुंतविण्याची माझी इच्छा होती. मला तुमच्याबरोबर बोलण्याची संधी साधावयाची होती म्हणून मी केशवबरोबर पैज लावली होती. पण अनोळखी माणसाबरोबर गमतीनेसुद्धा हा मृत्यूचा डाव खेळणे धोक्याचे आहे. झुंजार म्हणाला. ती अनोळखी माणसे खरोखरच गोळ्या झाडतील किंवा तुमच्यावर खटले भरतील. दंडवते, तुम्हाला माझ्याबरोबर काय बोलायचे होते? राम दंडवते काही वेळ घुटमळला. नंतर तो म्हणाला, झुंजारराव, मला अशी भीती वाटते की हा आमचा मृत्यूचा डाव आता नुसता खेळ राहिलेला नाही. तो काही वेगळे स्वरूप धारण करू लागला आहे. प्रकरण 2 येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.